सोन्याच्या दराचा विक्रम, तोळ्याचा भाव ऐंशी हजारांवर. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेतल्यानंतर त्यांनी एकाच दिवशी अनेक निर्णय घेतले. त्याचा परिणाम जागतिक बाजारावर जाणवू लागलेला आहे. एकाच दिवसात सोने प्रति दहा ग्रॅम आठशे रुपयांनी तर चांदी प्रति किलो तीनशे रुपयांनी महागली आहे. सोन्याच्या दराने विक्रमी झेप घेतली आहे. सोने प्रथमच ऐंशी हजाराच्या पार गेले आहे. आज सोने प्रति दहा ग्रॅम ऐंशी हजार चारशे रुपयांवर पोहोचला आहे. जी एस टीसह एका तोळ्यासह आता ब्याऐंशी हजार आठशे बारा रुपये मोजावे लागणार आहेत. गेल्या बावीस दिवसात तीन हजार पाचशे रुपयांनी सोनं वाढलं आहे. चांदीच्या दरात एका दिवसात तीनशे रुपयांची वाढ होऊन भाव पातळी ब्याण्णव हजार दोनशे रुपयांवर गेली आहे. सन दोन हजार चोवीसमध्ये दिवाळीला सोन्याचे जी एस टी विना दर ऐंशी हजार रुपये आणि चांदीचे प्रति किलो दर सत्त्याण्णव हजार पाचशे रुपयांवर होते. अमेरिकेच्या निर्णयामुळे देशात अस्थिरतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्याशिवाय इतर कारणांमुळे सोने आणि चांदीच्या दरात वाढ होत आहे. याशिवाय डॉलरचे दरही वाढत आहेत. जागतिक अस्थिरतेमुळे सोन्याचं चमक आलेली आहे आणि ही चमक अजून वाढणार आहे. सोने अंदाजे प्रति दहा ग्रॅम एक लाखाचा आकडा पार करणार आहे. चांदी प्रति किलो एक लाखांवर पोहोचली आहे. सोन्याचे दर कमी झाल्यास ती खरेदीची संधी समजून सोने खरेदी करावे, असा सल्ला जेम्स अँड ज्वेलरी काउन्सिलचे अध्यक्ष राजेश रोकडे यांनी दिला आहे.